बघायचं आता कायद्याच्या चाकूर राहून आपलं करावं लागेल. आता जे होऊ नये ते झालंय. आता काही जरी आपण तुम्ही तुम्ही आम्ही काही केलं तरी लेकरू तुमचं आपलं येणार नाही, लेकरू आपलं. ही गोष्ट एवढीच खरी लक्षात ठेवा. तर मी ॲडव्होकेट शेखर जगताप म्हणून मुंबईच्या हायकोर्टचे वकील आहे. वकिलांशी मी आता फोनवर बोलले. ॲडव्होकेट शेखर जगताप मुंबई हायकोर्ट आहे, तर ते स्वतः त्यांचं वकीलपत्र द्यायला तयार आहेत. आपलं कसं असतं, आता तुम्हाला कायद्याचं मला माहिती आहे का नाही, एक तर त्यांचं त्याचा जिल्ह्यातल्या म्हणजे आपल्या जिल्ह्यातले वकील आहेत त्यांना मी एकदम नम्र विनंती करणार की तुम्ही जिल्ह्यातल्या कोणी वकिलांना वकीलपत्र घेऊ नका त्याला.
तेच आमचं मोर्चात केलं ना
हे माझं महत्वाचं आहे, बरोबर. बाहेरचे कोणी घेतलं गेलं पण कमीत कमी जिल्ह्यातल्या लोकांना तर वकीलपत्र घेऊन या.
बार कौन्सिलच्या आम्ही स्पष्ट सांगितलं, त्यांना एक पत्र दिलं बार कौन्सिलच्या, बाबा ह्याचं वकीलपत्र कोणी घेऊ नका.
बरोबर.
पण कायदेशीर असं आहे, त्यांनी सांगितलं की वकीलपत्र हे घ्यावं लागतं, म्हणजे
घ्या, पण बाहेरच्या लोकांना घेऊन त्याला, जिल्ह्यातल्या लोकांना कशाला घ्यायला?
पण बाहेरच्या लोकांना घेतल्यानंतर काय होतं की म्हणजे जिल्ह्यातल्या
मला वाटतं की आपण एक वकील द्यावा. तो वकिलाशी मी मुंबई उच्च न्यायालयाचे चांगले वकील आहेत कायदेतज्ञ शेखर जगताप म्हणून, तर त्याच्याशी ऑलरेडी बोललोय मी आता येताना फोनवर, तर त्यांचं वकीलपत्र द्यायला तयार आहे. पण तुम्ही आपल्या गावकरी किंवा तुम्ही आई वडील आहेत लेकराचे त्या, तुम्ही जर रेडी असाल तर मी उद्या वकीलपत्र त्यांचं पाठवून देतो, वकीलपत्र सही देतो, तुम्हाला वकिलाचा नंबर देतो किंवा माझा माझा माणूस पाठवतो, तुम्हाला वकिलाशी फोनवर बोलून दिलं की वकिलाशी, आणि मग त्याप्रमाणे काम चालू. वकिलाचा ज्युनियर तिकडून बोलून घेऊ आपण. सगळं सुरुवातीपासून आपण सुरुवात करू. म्हणजे म्हणजे सुरुवाती बाबा त्याला पोलीस कस्टडी आता मला पोलीस, आता पोलीस कस्टडी आहे, बरोबर. मग रिमांड यादीमध्ये असताना जर प्रॉपर हवं तसं आपलं चार्जशीट बनलं म्हणजे कायद्याने, आपल्या काय कायद्याच्या विरोधात जायचं का नाही, कायद्याने कडक चार्जशीट बनणं गरजेचं आहे, जेणेकरून त्याला ते चार्जशीट त्याला फासावर लटकवण्या इतपत योग्य झालं पाहिजे चार्जशीट, असं झालं, असं माझं म्हणणं आहे. त्यांच्याजवळ बसलो, मला सांगितलं तुझा भेट त्यांना जेवढे हवी तेवढे आपण त्यांना मदत करायला तयार आहे.
त्यांना सुद्धा
आणि मी त्यांच्या आई वडिलांच्या पाठीमागं आहे, बरोबर त्यांच्या, हे पण मला साहेबांनी सांगितलं असं. तर वकीलपत्र सांगा तुम्ही त्याला, मी उद्या वकीलपत्र पाठवतो आणि देऊन टाकू. FIR कोणाच्या नावाने केलेली आहे? म्हणजे आपण कोणी केली FIR? तुम्ही केली का ताईंनी केली, सरकारी केली, कोणी FIR कोणी केली?
अजून काय
FIR हा
सिव्हिलमधनं नाही, सिव्हिलमधनं का नाही डिपार्टमेंटला कळवलेलं आहे.
डिपार्टमेंटला कळवलं, तिथं FIR झाली सिव्हिलमध्येच. त्यावेळी बॉडी नेली का नाही? मग इथं हे केलं आणि FIR दाखल केली आणि म्हणजे संशयित म्हणून असेच.
फोन करून गाडीतलं मला तुमच्या असं मला काय करायचं, आपलं वकील नाही माहिती, म्हणजे सुरुवातीपासून त्याला टाईट करत गेलं ना म्हणजे टेन्शन नाही परत. होर्डिंग पाहिलेलं मी सगळे.
तिचं स्वप्न आर्मी पोलीस भरती व्हायचं, सगळे धुळीला मिळाले.
हो ना.
त्याला सोडू नका, लवकरात लवकर आणायला पाणी पाणी करून मारावं त्याला. माझ्या पोरगीनं काय केलं, उपाशी गेली.
बरं का, रडायचं नाही काय, आपल्याला लय लढायचे अजून, अजून कायच नाही. एकच पायरी केली आपण आताच, आता पुढची पायरी आपण
फाशी झाली पाहिजे.
बरीच लोक साथ देणार आहेत.
साथ देणार आहे तिची.
बघितलं ना काय झाले आता. बराच कार्यक्रम करायचा आपल्याला.
पोरगी आणणार आहे ती कसं? कोण आणू शकत नाही.
हेच झालं, लेकरं तुमचं
नाही जरी आणलं का नाही, छाती ठोकपणे म्हणतो न्याय मिळाला म्हणून.
तेवढं अमर राहणार.
न्याय मिळाला म्हणून छाती ठोकपणे सांगतो.
काय प्रतिक्रिया? काय पीडित कुटुंबियाला सांत्वन देण्यापेक्षा जर ज्या ज्या नराधमाने या लहान लेकराला मारलेलं आहे, तर त्या नराधमाला कायद्याच्या चौकटीत राहून त्याला फाशी शिक्षा कशी देता येईल त्याप्रमाणे मी बोललेलो आहे. ॲडव्होकेट एक मोठ्या लेवलचे सातारा किंवा मुंबईचे ॲडव्होकेट एक देणार आहे आम्ही. जे कुटुंब त्यांचे सांगतील ॲडव्होकेट द्यायला तयार आहेत. आणि माझे दैवत श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांनीच मला पाठवलं इथं. आणि वकिलाची फी वगैरे सगळे मी स्वतः रक्षक प्रतिष्ठान म्हणून मी स्वतः देणार आहे. आणि तेव्हा कसा फाशीच्या त्याला फाशी कशी होईल तेच आम्ही प्रयत्न करणार, बाकी काय नाही बोलत.